KRUSHI VARTA CHANNEL शेतकरी मित्रांनो, आज पुन्हा आपले येथे स्वागत आहे. आज आपण येथे ओळख घेणार आहोत ती नेवासा घोडेगाव गाय बाजार याविषयी. तर नेवासा घोडेगावचा गाय बाजार मित्रांनो येथे सांगायचे झाल्यास तर अतिशय वैशिष्ट्यपूर्ण हा बाजार मित्रांनो आहे. अनेक निरनिराळ्या पद्धतीच्या आपल्याला क्वालिटीवान गायी येथे आपणास पाहायला मिळतील. जसे की आपण व्हिडिओमध्ये आता पाहत पण आहोत. आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीच्या मित्रांनो इथे गायी आपल्याला घेता येतील. आपल्याला खरेदी करायची असेल किंवा येथे गायी विकत घ्यायची असेल, आपल्याला कोणत्याही प्रकारच्या दोन्ही प्रकारच्या गायी येथे आपल्याला खरेदी पण करता येतील आणि विकता पण येतील. असा हा बाजार आहे. वेगवेगळ्या पद्धतीच्या मित्रांनो वेगवेगळ्या क्वालिटीच्या गाया आपल्याला येथे लाखाभरापर्यंत किंवा लाखाच्या पुढील पण गायी मित्रांनो येथे आपल्याला भेटतील. किंवा आपल्याला जर कालवडी घ्यायच्या असतील तर या कालवडी पण मित्रांनो आपण इथे घेऊ शकतो, ज्यांची सुरुवात आपण इथे 10,000पासून मित्रांनो पुढे कालवडी घेऊ शकतो. म्हणजे चांगल्या प्रकारच्या कालवडी आपल्याला इथे 10,000पासून पुढे भेटू शकतील. आणि गाई जर घ्यायच्या असतील तर गाईच्या किमती मित्रांनो येथे 3 महिन्यांच्या गायी आहेत किंवा भाकड गायी आहेत किंवा जवळ आलेल्या 9 महिन्यांच्या ज्या गायी असतात त्यांना जास्त इथे किंमत मोजावी लागते. म्हणजे ज्या दुधाला जवळ आलेल्या गायी आहेत त्यांना येथे रेट जास्त भेटतो. तर होल्स्टन जातीच्या गायी मित्रांनो आपण येथे पाहत आहोत. शिंगाड्या आणि बिगर शिंगाड्या ज्या गायी आहेत त्याच्यामध्ये तुलना करायची झाल्यास तर ज्या शिंगाच्या गायी असतात त्यांना थोडीफार किंमत येथे कमी येथे मिळते. ज्या बिगर शिंगाच्या गायी आहेत तर त्यांना अतिशय दिसण्यासाठी त्या खूप येथे चांगल्या असतात आणि आकर्षक असतात, त्यामुळे त्यांना 2 पैसे येथे जास्त मिळतात. तर गाईच्या दातानुसार मित्रांनो येथे किमती लागल्या जातात. गाईचे दात पहिले येथे पाहिले जाते. आदत गाय आहे किंवा दुशी गाय आहे यांना येथे जास्त महत्त्व असतं. म्हणजे गाईची खरेदी येथे दातावरतीच मित्रांनो येथे ठरवली जाते. दातावरती गाईचं वय येथे आपण सहजरित्या ओळखू शकतो. या दोन कालवडी मित्रांनो पाहत आहोत आपण, ही जोडी पद्धतीने येथे विक्री याची होईल आणि जोडी पद्धतीमध्ये जास्त किंमत मित्रांनो येथे येते. कलर जर सारखा असेल तर जोडी पद्धतीची किंमत जास्त असते. या पहा, ही होल्स्टन जातीच्या मित्रांनो जर्सी गाई आपण येथे पाहत आहोत.
खूप असा या कलरला मित्रांनो खूप असं मार्केट या बाजारामध्ये मित्रांनो आहे. कलरवरती पण मित्रांनो गाईची किंमत येथे ठरली जाते. काळी पांढरी मिक्स गाय दिसायला आकर्षक असते. या कालोडी मित्रांनो आपण इथे पाहत आहोत. 10 ते 15 हजारपर्यंत मित्रांनो या कालोडीची किंमत लागू शकते. आणि अशा वेलेल्या गायी पण मित्रांनो इथे असतात. काही बाजारात आणल्यानंतर वेतात, त्यामुळे थोडीफार किंमत इथे गायीची कमी होते. खूप क्वालिटीवान मित्रांनो गायी या बाजारामध्ये येतात. आपण मित्रांनो येथे अवश्य इथे खरेदी करू शकता, चांगल्या प्रकारच्या गायी घेऊ शकता आणि विकण्यासाठी पण हे मार्केट खूप मित्रांनो चांगलं आहे. तर अहमदनगर जिल्ह्यामधील नेवासा तालुक्यामधील घोडेगावचा हा बाजार आहे. आपण याची नोंद घ्या. आणि आठवड्यातील शुक्रवारी हा बाजार मित्रांनो इथे भरतो. गाय बाजार आणि म्हैस बाजारसाठी मित्रांनो हा भारतामध्ये प्रसिद्ध असा बाजार आहे. भारतातील निरनिराळ्या राज्यामधून येथे म्हशी गाई विक्रीसाठी येतात. बैलाचा पण बाजार इथे शुक्रवारी भरतो. शेळ्यांचा पण मित्रांनो बाजार आहे. म्हणजे पूर्णतः बाजार इथे शेळीपासून ते म्हैस, गाय, बैल हे पूर्ण बाजार येथे एका दिवशी भरतात, म्हणजे शुक्रवारी भरतात. तर अतिशय उपयुक्त बाजार आहे आणि खूप क्वालिटीवान गाया मित्रांनो या बाजारात येतात. तर आपण येथे या बाजाराचा अवश्य येथे खरेदीसाठी किंवा विक्रीसाठी उपयोग करून घ्या. हे पहा, खूप अशा क्वालिटीवान गायी आपण इथे पाहत आहोत.
बरं ते लोणी आलं म्हणलं ते नको वा, ते समोर आलं आम्ही नाही घेत.
आपल्याला गायी जर घ्यायच्या असतील तर मित्रांनो या गायीच्या किमती येथे 70,000पर्यंत येथे लागू शकतात. 70,000 किमतीच्या या गायी आपण येथे पाहत आहोत समोर. या गायीची किंमत मित्रांनो 70,000पर्यंत लागू शकते. क्वालिटीवान मित्रांनो गाय ही आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण येथे ओळख घेतलेली आहे नेवासा घोडेगाव गाय बाजारची.